नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती ह्या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी जे वाचणार आहे ते आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. उंदीर. लहान लहान प्राणी सारखी हालचाल करीत असतात, सारखे फिरत असतात. ते विश्रांती कधी घेतात हे लक्षात येत नाही. मांजर, कुत्री झोपलेली आपण पाहतो. प्रत्येक प्राण्याला झोपेची आणि विश्रांतीची गरज असते. तरी काही कीटक, काही प्राणी अथक परिश्रम करत असतात. सर्वात उद्योगी प्राणी म्हणून आपण मुंगीचा उल्लेख करतो. सतत उद्योग करीत असलेल्या प्राण्यात खरं तर उंदराचं स्थान वरचं असायला हवं, कारण नुसते एकसुरी अथक परिश्रम करणाऱ्या मुंगीपेक्षा बुद्धीने सतत कार्य करणाऱ्या प्राण्याला उद्योगी प्राणी म्हणायला हवं. बुद्धिमान प्राणी उंदीर असे म्हटले तर चांगलेच खटकते. या खादाड प्राण्याला बुद्धी कशी असेल? पण जो प्राणी बुद्धिमान अशा गणपतीचं वाहन आहे तो नक्कीच निर्बुद्ध नसावा असं आपल्याला वाटत असलं तरी त्याची बुद्धी तो अनेक वस्तूंचा फडशा पाडून त्याचा सर्वनाश करण्यात घालवतो. <clears throat> अन्नपदार्थ, धान्य हे पदार्थ तर तो खातोच, कागद, लाकूड कुरतडतो. म्हणूनच गणपतीने त्याला वाहन म्हणून आपल्या अंगाखाली दाबून ठेवलं आहे असे कोणी कोणी म्हणतात. त्यांच्या बुद्धीची एक ऐकीव कथा आहे. इसापनीतीत त्याच्या बुद्धीमुळे त्याचं स्थान वरचं आहे. एकदा एका झोपलेल्या सिंहाची हा आयाळ कुरतडत होता. सिंह जरी झोपला असला तरी सिंह तो सिंहच. त्याची आयाळ कुरतडणे हे धाडसच आहे. सिंहाने झडप घालून उंदराला आपल्या पंजात पकडलं. आता काही खरं नाही हे त्याला कळलं, पण तो घाबरला नाही. त्याने सांगितलं, मी चुकून माझ्या स्वभावाप्रमाणे आयाळ कुरतडत होतो. मी माझ्या धर्माप्रमाणेच वागत होतो. तुम्हाला त्रास दिल्याबद्दल मला क्षमा करा. मी कधीतरी तुमच्या उपयोगी पडेन. मला सोडून द्या. सिंहाला त्याची दया आली. त्याने उंदराला सोडून दिले. खरं तर भूक नसताना सिंह कोणाला खात नाही, तरी त्याने एका प्राण्याला जीवदान दिलं होतं. म्हणूनच जेव्हा हा सिंह एका पारध्याच्या जाळ्यात सापडला तेव्हा म्हणे या उंदराने आपल्या इतर उंदरांच्या मदतीने ते जाळे तोडून त्याची सुटका केली होती. उंदराच्या अनेक कथा आहेत, पण चक्क श्रावण महिन्यात वाचला जाणाऱ्या कहाण्याही उंदराची गोष्ट एक आहे. त्यात एकदा एका बाईने घरातला पदार्थ खाल्ला.
आणि उंदरावर आळ घातला. तेव्हा उंदराने त्या बाईला धडा शिकवला. तिची भर लोकांच्या बैठकीत फजिती केली. तेव्हा तिला तोंड दाखवणे कठीण झाले. आपण उंदरावर आळ घेतलाय, हे घडले, त्यामुळे हे घडले. तेव्हापासून बहुधा तिने त्याला भाऊ मानले असावे, म्हणून मुलं उंदराला उंदीर मामा म्हणू लागली. नुसते उंदीर म्हणून त्यांचं नाव घ्यायचं नाही अशी प्रथा पडून गेली. उंदीर हा प्राणी आपल्या देशातच नाही तर सर्व जगभर सापडतो. जगभर त्याचे उपद्व्याप असेच चालू आहेत, तरी तो थेट उंदीर मामा या नावानेच ओळखला जातो. या उंदराच्या करामती बघून वॉल्ट डिस्ने या जगविख्यात व्यंगचित्रकाराला मिकी माऊस नावाच्या पात्राला जन्म देण्याची आणि या उंदराच्या करामती आपल्या कुंचल्याने अभिव्यक्त करण्याची उर्मी आली असावी. या माध्यमातून त्याने आपल्या मानसपुत्राला अजरामर केलं. राशीचक्रात बकरा, बैल, विंचू, खेकडा, मगर, सिंह, मासा हे प्राणी आपल्या वैशिष्ट्याने ठाण मांडून बसले आहेत. त्या प्राण्यांमध्ये एखादी रास उंदराची असायला हवी होती. धान्याच्या राशी फस्त करणाऱ्या उंदराच्या नावावर एखादी रास हवी होतीच. कदाचित या प्राण्यापुढे त्यांचं काही चाललं नसावं, तरी तो उंदीर मामा झाला हे काही कमी नाही. एरवी खरे चंद्राला मुले मामा म्हणतात, त्याला आवडीने चांदो मामा म्हणतात. त्याच्या बरोबरीने याला मामाची पदवी मिळाली हे खरे, तरी एक मनात येतं की चंद्राच्या मांडीवर ससा जाऊन बसला आहे. जर तिथे उंदीर बसला असता तर कदाचित त्याने चंद्राला कुरतडून खाल्ले असे वाटून आज ज्या चंद्राच्या कमी कमी होत जाणाऱ्या कला पाहतो ना, त्याचा उंदरावरच आळ आला असता. उंदरावर आळ घेतल्यावर तर काय होतं, कहाणीमध्ये आपण ऐकलंच आहे. हे विघ्न तरी त्यामुळे टळलं एवढं खरं. एकदा उंदीर ऋषींच्या मागे लागला होता अशी एक कथा आहे. त्याने ऋषींना खूप त्रास दिला, त्याला सळो की पळो करून सोडलं. त्याच्या त्रासातून मुक्त करण्यासाठी प्रत्यक्ष गणेशाला यावं लागलं. श्री गणेशाने त्याला वाहन घोषित केलं, तेव्हा कुठे त्या ऋषींची सुटका झाली. तर हा प्रत्येक युगात संचार करणारा प्राणी आहे, आपला ठसा उमटवणारा प्राणी आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात प्लेगची साथ आली, उंदरामुळे हा रोग फैलावला, हजारो माणसं तडफडून मेली, पण उंदीर प्लेगच्या नावाने अजरामर झाले. अशा उंदराकडे तुम्ही दुर्लक्ष करूच शकत नाही. तर गणपतीच्या कृपेने त्या चतुर्थीला त्याचे आपण पूजन करतो. गणपतीच्या जवळ बसलेल्या इटुकल्या उंदराकडे कौतुकाने पाहतो असा हा उंदीर.